संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी संस्थेची लक्ष्मीनगर शाखा, पलूस शाखा, रामानंद नगर शाखा व नांद्रे शाखा या शाखेमधून तीन कर्जदारांना साधारण दहा ते पंधरा कोटीचे बेकायदेशीर कर्जाचे वाटप केलेले आहे आणि परत या कर्जाचे व्याज भरण्यासाठी पन्नास विनातारणी कर्ज खाती टाकण्यात आलेले आहेत. दुसऱ्या एका कर्ज प्रकरणामध्ये कवठे एकंद शाखेतून एका कर्जदारास नव्वद लाख रुपये देण्यात आलेले आहेत. ते दोन वर्षापासून थकीत आहे. त्यानंतर सदर कर्जदारास नांद्रे शाखेतून चाळीस चाळीस लाखाची दोन कर्ज प्रकरणे देण्यात आलेली आहेत. या सर्व कर्ज प्रकरणामध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी टक्केवारी घेतलेली आहे. संस्थेमधून वाटप झालेल्या कर्ज प्रकरणापैकी सत्तर टक्के कर्ज प्रकरण या पद्धतीने देण्यात आलेले आहे. भ्रष्टाचाराच्या बाबतीत मुख्य कार्यकारी अधिकारी व माजी चेअरमन यांनी जिल्हा बँकेलाही मागे टाकलेले आहे आणि त्यांच्या या कर्तृत्वाबद्दल महाराष्ट्र शासनाच्या वतीने विशेष सत्कार करण्यात यावा अशी आम्ही महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे. धन्यवाद.